नमस्कार, Javed Tamboli Official या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षणसेवक रद्द करा या मागणीसाठी गेल्या एक वर्षांपासून आपण प्रयत्न करतोय. यासाठी आमदार असतील, खासदार असतील, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतील, तसेच स्वतः शिक्षण मंत्री दादाजी भुसे असतील, या सर्वांना आपण निवेदनं देऊन ही मागणी शासन दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो करत आहे. त्याच पद्धतीने 6-7 जिल्ह्यांमध्ये आपण शिक्षण परिषद घेणाऱ्या अनुषंगानं शिक्षणसेवक रद्द करा म्हणून पत्रकारांसमोर आपले ज्या मागण्या आहेत, आपले जी मुद्दा आहे तो त्यांच्यापर्यंत जावा यासाठी आपण पत्रकार परिषदा सुद्धा घेतलेल्या आहेत. शिक्षण परिषद घेण्यासंदर्भातचं नियोजन सुद्धा आपलं जवळजवळ ठरलेलं आहे. आणि या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत होता की शिक्षण सेवकचा मुद्दा आता थंड झालेला आहे, शिक्षण सेवकचा मुद्दा आता कोणी समोर आणत नाही. तर असं काहीही नाही, शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. नेहमी युवकांच्या प्रश्नासाठी अग्रेसर असलेले, त्याच पद्धतीने स्पर्धा परीक्षेचे अनेक प्रश्न चांगल्या पद्धतीने हाताळणारे आमदार रोहित पवार काल कोल्हापूरमध्ये होते. ते कोल्हापूरमध्ये असल्याचं समजताच मी काल लगेचच निवेदन तयार केलं आणि जाऊन आमदार रोहित पवार यांची हॉटेल सयाजी या ठिकाणी भेट घेतली. सविस्तर त्यांनी या ठिकाणी शिक्षण सेवकासंदर्भात जाणून घेतलं. ते स्वतः म्हटले की मध्यंतरीच्या काळामध्ये खूप मोठा गॅप शिक्षक भरतीमध्ये झाला होता. सोबत काही पत्रकार सुद्धा माझ्या होते, त्यांनी सुद्धा चांगला मुद्दा त्या ठिकाणी त्यांना रोहित पवार यांना समजावून सांगितला. त्यामुळं रोहित पवार यांनी अतिशय संयमानं हा सगळा मुद्दा समजावून घेऊन ते स्वतः म्हटले की हा मुद्दा मी अनेक वेळा <clears throat> वर्तमानपत्रांमध्ये वगैरे ऐकलेला आहे, वाचलेला आहे. त्याच पद्धतीने यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करूयात असं त्यांनी सांगितलेलं आहे. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्यासोबत चर्चा करून आपण यामध्ये काहीतरी मार्ग काढण्याच्या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांना मी इथपर्यंत सांगितलं की आता सध्या राज्यभरात सुमारे 21,000 शिक्षण सेवक आहेत. त्याच पद्धतीने दुसऱ्या टप्पा आता राबवला जातोय, त्यातून काही शिक्षण सेवक येणार आहेत. त्याच पद्धतीने टेट 3च्या माध्यमातून सुद्धा आता भरती होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिक्षण सेवकांची राज्यभरामध्ये संख्या असणार आहे. आणि या सर्व शिक्षण सेवकांचं वय जे आहे ते 30-35च्या पुढं आहे. कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्यामुळं शिक्षण सेवक रद्द होणं ही खूप गरजेचं आहे, कारण इतर राज्यांमध्ये शिक्षण सेवक हे पद नाही आहे. महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यात आहे. तेही गुजरातमध्ये चांगल्या पद्धतीचं मानधन दिलं जातं, पण केवळ महाराष्ट्रातच या शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतंय. त्या अनुषंगानं त्यांनी संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आणि निश्चितपणानं आपल्याला एक सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे की आपण निश्चितपणाने यामध्ये हा मुद्दा चांगल्या पद्धतीने हाताळूया. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला काय करायचं, तर आपल्याला कंटिन्यू याचा फॉलोअप घ्यावा लागणार आहे. मी कंटिन्यू त्यांचा फॉलोअप घेणारच आहे, पण आपण हा जो शिक्षणसेवक रद्दचा लढा आहे तो सर्वांचा आहे, सर्वांनी एकत्र मिळून करायचा आहे. यामध्ये कोणालाही कोणाचंही नेतृत्व करायचं नाही. इथं जेवढे शिक्षणसेवक जवळजवळ 21,000 शिक्षणसेवक आहेत, ते 21च्या 21,000 शिक्षणसेवक हे या शिक्षणसेवक रद्दच्या लढ्याचं नेतृत्व करतायत. इथं कोणीही कोणावर टीका करणं हे योग्य नाहीये. त्यामुळं शिक्षणसेवक रद्द होणं ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे, तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं त्या मुद्द्याच्या व्यतिरिक्त आपण काही कुठंही कसंही बोलणं, कोणावरही टीका करणं किंवा त्या मुद्द्यावरून संघटनात्मक राजकारण करणं हे कुठंतरी योग्य होणार नाही. त्यामुळं हा मुद्दा जो आहे तो सर्वांनी एकत्र समोर आणलेला आहे, तर तो मुद्दा आपण एकत्रपणाने चळवळीच्या माध्यमातून तो लढूयात आणि तो रद्द करण्यासंदर्भात आपण पावलं उचलूयात असं माझं मत आहे. पुढं जाऊन आपण राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष असतील किंवा आमदार राजेश क्षीरसागर असतील यांची सुद्धा आपण भेट घेणार आहोत लवकरच आणि त्यांना स्वतः आपण मुंबईला घेऊन त्या ठिकाणी मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण संपूर्ण प्रयत्न जे आहेत ते महिना ते 15 जूनपर्यंत आपल्याकडं जो अवधी आहे त्यामध्ये सगळे प्रयत्न जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.